Itsmajjaकडून आपल्याला प्रेमाचा केक आलेला आहे. Thank you Majja channel.
Wow.
ते आईला केक दे.
सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस ला आपण शूटिंग सुरू केलं इथेच. फर्स्ट डे होता शूटिंगचा आणि आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आज आपल्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. सातशे अठ्ठेचाळीस भाग आपण पूर्ण केलेत आणि हे कोणाचं एकट्याचं श्रेय नसून हे संपूर्ण टीमचं श्रेय आहे. त्यासाठी स्वतःच स्वतःसाठी एकदा अतिशय वेगळा जॉनर घेऊन आपण हा शो सुरू केला आणि सगळ्यांच्या साथीने तो आपण सक्सेसफुली सेवन फोर्टी एट पर्यंत येऊन पोहोचलो, म्हणजे जवळजवळ अडीच वर्ष. आणि <clears throat> या शोचे प्रमुख भाग्यविधाते सर्वे सर्वा विद्याधर पाठारे सर यांना मी आज बोलायला सांगेन.
I am thankful. तुम्ही म्हणजे मला एक पैशाचा पण त्रास दिला नाही, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. I am really thankful to you.
सगळ्यात आधी thank you सगळ्या टीमसाठी की अं, माझं पहिलंच प्रोजेक्ट आहे अं, की जे मी सलग असं दोन वर्ष करतोय आणि सलग दोन वर्ष एकच प्रोजेक्ट करणं हा एक वेगळा टास्क आहे आणि ॲक्टर म्हणून त्यासाठी वेगळे पेशन्स लागतात, वेगळी अं, मेहनत लागते आणि ती मला असं वाटतं की मी शिकलो या प्रोजेक्टमध्ये या सिनियर ॲक्टर्स बरोबर काम केल्यामुळे. खरंच सिरियसली की काय पेशन्स ठेवून काम केलं पाहिजे, कारण मला असं वाटतं की माझा तो प्रॉब्लेम होता, माझ्याकडे तेवढे पेशन्स नव्हते, पण अशी टीम बरोबर असल्यामुळे मी ते ठेवू शकलो. आणि अर्थातच J P sir, Manish sir, Vidyadhar sir, मला ही अपॉर्च्युनिटी दिलं, खरंच खूप आभारी आहे मी तुमचा. करेक्ट टाइमला मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आयुष्यात, खूप महत्त्वाच्या गोष्टी माझ्या आयुष्यातल्या करता आल्या मला त्यामुळे. आणि काय खूप हादरलो, खूप घाबरलो, खूप भांबावलो, खूप सुन्न झालो अच्छा,
सुन्न पडला. अरे दोघांची लग्नही झाली.
पण इतका हेवी इंटेन्स ड्रामा अर्थातच जे पी सर आणि ही अशी टीम असल्यामुळे खूप मजा मजा करत करत करता आली आणि मजा आली.
कोण तू कोण मी प्रश्न हा आजही अज्ञात आहे. भक्तीचा शक्तीशी, शक्तीचा भक्तीशी संवाद आहे. पुरी कल्लोळ उठला येई आलिंगनाला, पुरी कल्लोळ उठला येई आलिंगनाला. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी, प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी, प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. पाप वाढे अपरंपार नाही पुण्याचा आधार, पाप वाढे अपरंपार नाही पुण्याचा आधार. दूर सारा या अंधार, संहार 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 संहार. उरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला. धन्यवाद.
Two three. Shri Nayana Devi आईचा.
अरे अजून एक हे ऐश्वर्या.
म्हणा.
सुटला होता तो. कापा कापा गेला. हे म्हणजे असं झालं असतं, विद्यार्थी आणि विद्यार्थी असं झालं ते.
चला, आता आजचं शूट संपलं की नव्या प्रवासाला सुरुवात करूया. एकमेकांना विसरू नका, जमल्यास कॉन्टॅक्ट मध्ये राहा एकमेकांच्या आणि भेटू पुन्हा कधीतरी कुठल्या तरी शो मध्ये. धन्यवाद. Thank you.
नाही करायचं मी पण.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.